नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, लोकसभेच्या मतदानाचा चौथा टप्पा काल पार पडला आणि या चौथ्या टप्प्यात मतदान कसं झालंय, कुठं किती झालंय याची चर्चा आज दिवसभर आणि काल संध्याकाळपासनं सुरू झालेली आहे. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत जालना लोकसभा मतदारसंघाच्या विषयी. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये दुरंगी लढत होती, ती लढत आता तिरंगी झाल्याचं सांगितलं जात आहे, कारण या लढतीमध्ये जोर धरला आहे तो मंगेश साबळे यांनी. मंगेश साबळे यांनी एक हुकमी यक्का ठरण्याची चिन्ह आता जालना लोकसभा मतदारसंघामध्ये वर्तवली जातात. तर मंडळी, जालना लोकसभा मतदारसंघाचं थोडक्यात आपण कसं गणित सेट झालं आहे किंवा कशा पद्धतीनं कुणाला फायदा झाला आहे याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. तर सुरुवात करूयात रावसाहेब दानवे यांच्या होम ग्राउंडपासनं. भोकरदन हा रावसाहेब दानवे यांचा होम ग्राउंड आहे आणि या होम ग्राउंडमध्ये रावसाहेब दानवे हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतात. त्यांना या भोकरदनमधनं चांगली लीड दरवेळेस पाहायला मिळते आणि यावेळेसही तसंच चित्र भोकरदनमधनं समोर येईल असं मतदारांकडनं सांगितलं बोललं जात आहे. कारण जालना लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान जर कुठं झालं असेल तर ते भोकरदन या क्षेत्रामध्ये झालेलं आहे आणि त्यामुळे रावसाहेब दानवे या ठिकाणाहून लीड घेतील असं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर भोकरदनला लागूनच सिल्लोड मतदारसंघ आहे आणि सिल्लोड मतदारसंघामध्ये अब्दुल सत्तार यांचं वर्चस्व आहे. तर अब्दुल सत्तार यांनी रावसाहेब दानवे यांच्यासाठीची फिल्डिंग अतिशय टाईट केलेली होती आणि त्यामुळे सिल्लोडमधनं देखील रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार यांच्या समीकरणामुळे या ठिकाणी देखील रावसाहेब दानवे यांच्या पारड्यात चांगलं मतदान जाण्याची चिन्ह आता समोर येऊ लागलेली आहे. त्याचबरोबर फुलंब्री मतदारसंघ, फुलंब्री मतदारसंघामध्ये आता थोडीशी टफ बघायला मिळणार आहे, कारण फुलंब्री हा मतदारसंघ रावसाहेब दानवेंसाठी थोडासा कमकुवत असला तरी कल्याण काळे यांचा तो होम ग्राउंड आहे. फुलंब्री विधानसभा मतदारसंघात कल्याण काळे निवडून आलेले आहेत आणि ह्याच मतदारसंघातून मंगेश साबळे यांचं देखील गाव आहे, गेवराई पायगा हे त्यांचं गाव आहे, ते याच मतदारसंघामध्ये येतं. वडोद बाजार आणि त्या परिसरात मंगेश साबळे यांचं चांगलं वर्चस्व आहे. तर फुलंब्री मतदारसंघामधनं सध्या रावसाहेब दानवे हे थोडेसे पिछाडीवर येऊ शकतात. या ठिकाणी कल्याण काळे यांच्यासाठी पोषक वातावरण असल्याचं सांगितलं बोललं जात आहे. त्याचबरोबर मंगेश साबळे यांनी देखील या मतदारसंघात आपला जोर कायम ठेवलेला आहे. त्यामुळे मंगेश साबळे आणि कल्याण काळे यांच्यामध्ये जी मतविभागणी झालेली आहे या मतविभागणीचा फायदा हा रावसाहेब दानवेंना होऊ शकतो असं सांगितलं बोललं जाऊ लागलेलं आहे. तर आता पुढचा मतदारसंघ आहे बदनापूर आणि पैठण. तर मंडळी, बदनापूर आणि पैठण हे दोन मतदारसंघ मराठा आरक्षण आंदोलनाच्या या सगळ्या प्रकरणामुळे अतिशय प्रभावित झालेले मतदारसंघ आहेत. पैठण हे मनोज जरांगे पाटील यांनी ज्या अंतरवाली सराटी गावातून सुरुवात केली होती तो पैठणचा लागूनचा भाग आहे आणि गोदाकाठचा भाग त्याला मनोज जरांगे पाटील म्हणतात. तर या गोदाकाठच्या भागामध्ये रावसाहेब दानवे यांचं वर्चस्व तितकंसं जाणवत जरी नसलं तरी मराठा फॅक्टर, मराठा आरक्षण आंदोलनाचा फॅक्टर या भागामध्ये खूप जास्त चालल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामुळे पैठण या विधानसभा क्षेत्रातून भुमरे यांचा हा विधानसभा क्षेत्र आहे, भुमरे या ठिकाणचे आमदार आहेत आणि त्यामुळे पैठण या ठिकाणाहून भुमरेंचं आणि दानवेंचं जरी एकत्र बसणं युतीमध्ये असले तरी भुमरे हे स्वतः उमेदवार असल्यामुळे त्यांना तितकंसं लक्ष या मतदार क्षेत्रात देता आलेलं नाही आहे असं सांगितलं जातं आणि त्यामुळे याचा फायदा किंवा मराठा आरक्षण आंदोलनाचा फायदा हा मंगेश साबळे यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात झाल्याचं या ठिकाणाहून सांगितलं बोललं जात आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे बदनापूर मतदारसंघ. आता बदनापूर मतदारसंघ हा देखील प्रभावित आहे मराठा आरक्षण लढ्याच्या या संपूर्ण प्रक्रियेत आणि या प्रक्रियेमध्ये हा मतदारसंघ प्रभावित असला तरी नारायण कुचे यांच्यावरती मनोज जरांगे पाटील यांनी केलेले घणाघाती शब्द आणि त्यानंतर नारायण कुचे यांनी मागितलेली माफी, त्याचबरोबर येथील मतदारांचा मूड जर का आपण पाहिला तर बदनापूर हा मतदारसंघ तसा मराठा बहुल मतदारसंघ मानला जातो आणि या मतदारसंघामधनं मराठा समाजाची संख्या ही लक्षणीय आहे आणि या मतदारसंघामधनं आता काटेकी टक्कर बघायला मिळू शकते. बदनापूर या विधानसभा मतदारसंघामधनं कल्याण काळे आणि मंगेश साबळे यांच्यामध्ये सरळ लढत होईल असं देखील बोललं जात आहे. तर या ठिकाणाहून बदनापूरचे आमदार जे आहेत नारायण कुचे हे दानवे यांचे समर्थक आहेत आणि दानवे यांच्या कृपाआशीर्वादानेच त्यांना या विभागातून तिकीट मिळालेलं होतं आणि मोदी लाटेमध्ये त्यांचा या विभागातून विजय झालेला होता. पुन्हा पुन्हा एकदा ते याच विभागातून विजयी झालेले होते. तर या सगळ्या प्रकरणामध्ये कुचेंची साथ ही दानवेंना आहे, त्यामुळे जे काही संस्थात्मक राजकारण आहे त्या गोष्टीचा फायदा हा रावसाहेब दानवे यांना बदनापूर या मतदारसंघामधनं निश्चितच होऊ शकतो. त्याचबरोबर पैठण या विभागातून आमदार संदीपान भुमरे हे देखील दानवेंसाठी प्रयत्न करू शकतात, परंतु ते स्वतः उमेदवार असल्यामुळे त्यांचं तितकंसं लक्ष या मतदारसंघात नव्हतं असं सांगितलं जातं आणि या गोष्टीचा फायदा हा निश्चितच कल्याण काळे आणि मंगेश साबळे यांना या विभागातून होईल असं देखील बोललं जातं आहे. तर मंडळी, आपण जर का विचार केला तर 5 विधानसभा मतदारसंघांपैकी साधारणतः 2 विधानसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे यांनी पूर्ण ताकदीनं आपलं वर्चस्व निर्माण केलेलं आहे आणि राहिलेल्या 3 मतदारसंघामध्ये विभागणी झाल्याचं चित्र आता जालना लोकसभा मतदारसंघामध्ये समोर येत आहे. त्यामध्ये फुलंब्री, पैठण आणि बदनापूर या 3 विधानसभा क्षेत्रामध्ये मतांची खूप मोठ्या प्रमाणात विभागणी झालेली आहे आणि या मतांच्या विभागणीमध्ये रावसाहेब दानवे यांचा फायदा होऊ शकतो. रावसाहेब दानवे हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात असं देखील काही जाणकार आणि विश्लेषक सांगतात. तर मंडळी, हा काही कौल नाही आहे किंवा हा काही सर्वे नाही आहे किंवा हा काही openiunpol नाही आहे. जस्ट मतदारांशी किंवा तेथील काही मंडळींशी चर्चा केल्यानंतरचा हा एक आपण निष्कर्ष तुमच्यासमोर मांडतोय. हा असाच होईल किंवा हे असंच झालं पाहिजे असं आमचं बिलकुल म्हणणं नाही आहे. पण तुमचं देखील काय म्हणणं आहे किंवा तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही देखील व्यक्त व्हा आणि या व्हिडिओच्या संदर्भाने तुमच्याकडे काही नवीन माहिती असेल तर ती देखील या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही अवश्य शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.